नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट नॉलेज डेली घेऊन येतो. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, त्यामुळे आम्हाला एक मोटिवेशन मिळेल आणि नवीन नवीन चालू घडामोडी रोजच्या रोज डेली घेऊन येणार आहोत. IMP प्रश्न आहे, प्रश्न बघू. खगोलशास्त्रातील प्रतिष्ठित शॉ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे श्रीनिवास आर कुलकर्णी. पुढील प्रश्न बघा, AI अँकरचा वापर करणारी भारतातील पहिली दूरदर्शन वाहिनी कोणती? त्याचं योग्य उत्तर असणार आहे दूरदर्शन किसान वाहिनी. पुढील प्रश्न बघा, फ्रेड रोजचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोण होते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे कॉस्टिंग डायरेक्टर. पुढील प्रश्न बघा, अलीकडे 2023-2024मध्ये ट्रान्समिशन लाईन्स जोडण्यात कोण आघाडीवर आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न बघा, अलीकडे त्याची मद्रास हायकोर्ट कार्यवाही मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचे योग्य उत्तर असणार आहे जस्टिस आर महादेवन. पुढील प्रश्न बघा, कोणत्या साऊथ अभिनेत्याला अबुधाबी सरकारने UAE golden visa दिला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे रजनीकांत. पुढील प्रश्न बघा, कान्स फिल्म फेस्टिवल 2024मध्ये सिनेमॅटोग्राफी एक्सलन्स पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे संतोष सिवन. पुढील प्रश्न बघा, इंटरनॅशनल सोलर अलायन्स ASA 99 सदस्य देश कोण बनलेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे स्पेन. पुढील प्रश्न बघा, भारताचा एकूण सोन्याचा साठा किती टनावर गेलेला आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 822 टन. पुढील प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? त्याचे योग्य उत्तर असणार आहे 2 जून.
पुढील प्रश्न बघा, 10वी जागतिक जल परिषद 18 ते 25 मे 2024 मध्ये कोठे आयोजित करण्यात आली होती? त्याचे योग्य उत्तर असणार आहे बाली, इंडोनेशिया. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच कोणत्या राज्याने सरकारी नोकरीमध्ये महिलांना 33% आरक्षण दिले आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे कर्नाटक.